आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
Sitaram चरित अति पावन, मधुर सरस अरु अति मन भावन। पुनि पुनि कितने हो सुने सुनाए, हिय की प्यास बुझत न बुझाए।
राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा.
सफल जीवन सफल पायो परमानंद। सिंहासन पर सिय सहित राजत कौशल चंद, राजत कौशल चंद।
महाराज रामचंद्र, मी तुमचा कुलगुरू वसिष्ठ आर्यावर्ताच्या समस्त ऋषिकुळाच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो. आर्यावर्ताच्या समस्त आध्यात्मिक विभूतींच्या वतीने तुम्हाला मंगल सदिच्छा. हे रघुकुलमणी, हा तुमच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे, जेव्हा तुम्ही तुमच्या पूर्वजांनी सुशोभित आणि सन्मानित केलेल्या राज्य सिंहासनावर आरूढ होत आहात. तुमच्या पूर्वजांमधील परम तेजस्वी इक्ष्वाकू, महापराक्रमी दिलीप, सत्यवादी हरिश्चंद्र, परम तपस्वी भगीरथ, परमदानी महाराज शिवी, महाप्रतापी महाराज रघु सारखे एकापेक्षा एक महान राजे झाले आहेत, ज्यांनी त्यांच्या सत्कर्मांनी आणि धर्मचरणांनी त्यांचे यश तर वृद्धिंगत केलेच, पण त्याचबरोबरीने त्यांच्या देशाचा गौरव आणि त्यांच्या कुळाच्या कीर्तीलाही उज्ज्वल केला आहे. त्यांच्या सत्कर्माच्या प्रतापांचंच तर हे फळ आहे की इतक्या कल्पांपासून हे राज्य एकाच वंशात पित्याकडून पुत्राला मिळत आलं आहे. अशा प्रकारे सूर्यकुळाच्या शृंखलेत आजपर्यंत कधीही विघ्न आलेलं नाही. ही एखाद्या वंशासाठी गौरवास्पद गोष्ट आहे, कारण यामुळे दोन गोष्टी सिद्ध होतात. एक ही की प्रजेला या राजवंशावर पूर्ण भरवसा आहे, विश्वास आहे. दुसरी ही की प्रजेच्या या विश्वासाला, स्नेहाला किंवा भक्तीला जिंकण्यासाठी या राजवंशातील राजांनी धर्माचा मार्ग कधीही सोडला नसणार. प्रजाहितासाठी त्यांनी कुठचंही बलिदान देताना मागे पुढं पाहिलं नसणार. त्यांनी प्रजेवर अधिकारी रूपाने नाही तर सेवकाच्या रूपात प्रजेच्या हृदयावर राज्य केलं असणार. महाराज राम, तुम्हाला देखील प्रजेला हेच आश्वासन, हाच भरवसा द्यावा लागेल की या वंशातल्या पूर्वजांनी आपापले पराक्रम, धर्माचरण, तपश्चर्या आणि आवश्यकता पडल्यास बलिदान देऊन ज्या ज्या परंपरा स्थापित केल्या आहेत, त्यांचा नवा राजा देखील त्यांच्या पूर्वजांच्या त्या परंपरांचं संपूर्णतः पालन करेल आणि त्यांच्या पूर्वजांनी स्थापित केलेल्या मापदंडांना संपूर्ण न्याय देईल.
तुमच्या राज्यकाळात तुम्हाला ही गोष्ट सदैव लक्षात ठेवावी लागेल की तुमच्या प्रत्येक कार्याची तुलना तुमच्या पूर्वजांच्या महानतेशी केली जाईल. तुम्हाला प्रत्येक पाऊल हा विचार करूनच उचलावा लागेल की त्यामुळे तुमच्या उज्ज्वल कुळाच्या नावाला काही कलंक तर नाही ना लागणार. हे लक्षात ठेवा की ज्या दिवशी एखादी व्यक्ती राजमुकुट धारण करून राज्य सिंहासनावर आरूढ होतो, त्या दिवसापासून तो त्याच्या वैयक्तिक सुखदुःखांचा त्याग करतो. राजा बनणं तितकंच कठीण कार्य आहे जितकं सेवक धर्माचं पालन करणं, कारण राजा वास्तवात प्रजेचा सेवकच असतो. प्रजाहित हीच त्याची सर्वात कठीण तपश्चर्या आहे. आता मी कौशल देशाची प्रजा, तुमचे मंत्री, तुमची सेना आणि राज्याधिकारींच्या वतीने नव्या राजाच्या रूपात तुमचं स्वागत करतो आणि माझ्यातर्फे आशीर्वाद देतो की तुमचा पराक्रम असा असोत की तुमचं राज्य सदैव अक्षय राहावं. तुमच्या येणाऱ्या पिढ्यांना देखील याच प्रकारे प्रजेचा स्नेह आणि आदर मिळत राहो.
परमपूज्य गुरुदेव, तुमच्या आशीर्वादासाठी आमचे कोटी कोटी धन्यवाद स्वीकार करावेत. आमचे स्वर्गवासी पिता महाराज दशरथांनी आम्हाला राजाची कर्तव्ये समजावताना सांगितलं होतं की जो राजमुकुट धारण करतो तो स्वतःला त्याच्या देशाच्या आणि प्रजेच्या हाती सुपूर्त करतो. राजा होण्याचा अर्थ आहे संन्यासी होणं. मग त्याचं स्वतःचं असं काही नसतं, सर्व काही देशाचं होऊन जातं. आवश्यकता भासल्यास राजाने देशासाठी स्त्री, पुत्र, मित्र आणि स्वतःच्या प्राणाची जरी आहुती द्यावी लागली तरी दिली पाहिजे, कारण देशच त्याचा मित्र आहे, देशच त्याचा परिवार आहे. जो स्वतःच्या देशासाठी सर्व काही त्यागू शकत नाही त्याला राजा बनून प्रजेकडून कर घ्यायचा काही एक अधिकार नाही.
मग ते म्हणाले होते की की राजा राजदंड अवश्य धारण करतो, परंतु त्याची मूल शक्ती दंडात नाही तर न्यायात आहे. न्याय जो निष्पक्ष असेल, न्याय जो संकुचित नसेल, उदार असेल. आज मी दशरथ पुत्र राम तुम्हा सर्वांसमोर सूर्य, चंद्र, तारामंडळ, समस्त दिक्पाल, लोकपाल, इक्ष्वाकू कुळातील सर्व पूर्वज आणि माझे स्वर्गस्थ परमपूज्य पिताश्री महाराज दशरथांच्या आत्म्याला साक्षी ठेवून आणि अयोध्येच्या जनता जनार्दनासमक्ष नतमस्तक होऊन तुम्हा सर्वांना वचन देतो की की आपण ना केवळ पिताश्रींच्या त्या समस्त आज्ञांचं पालन करणार, परमपूज्य गुरूंनी सांगितलेल्या आदर्शाच्या मार्गावरून चालण्याचा संपूर्ण प्रयत्न करू. माझी गुरुदेवांना विनंती आहे की ज्या प्रकारे महाराज मनूंच्या काळापासून रघुकुळातील चाळीस पिढ्यांच्या राजांना मार्गदर्शन करत आले आहेत, त्याच प्रकारे आमच्यावर देखील गुरुदेवांची कृपादृष्टी अखंड राहावी. तसंच महर्षी जाबाली, महर्षी वामदेव, महर्षी कश्यप आणि पूज्य मार्कंडेय आदी आमचे ऋषीगण आध्यात्मिक दिशेने आम्हाला मार्गदर्शन करत राहतील, कारण आध्यात्मिक शक्तीच परमशक्ती आहे. तीच मनुष्याला नैतिक आणि धर्माचं बळ देते. ज्या राजाकडे स्वतःचं असं धर्माचं आणि नैतिकतेचं बळ नसेल, त्याच्या प्रजेत देखील नैतिक बळ असू शकत नाही. म्हणूनच मी जितका विश्वास माझ्या सेनेवर करेन तितकाच आमच्या ज्ञानवंतांवर आणि ऋषी समाजावर ठेवेन, कारण तेच देशात आणि समाजामध्ये धर्म कायम ठेवतील. जो देश धर्म आणि नैतिक मूल्यांच्या पायावर उभा राहत नाही त्याचा पराजय आणि विनाश निश्चित असतो.
आर्य सुमंत, आर्य जयंत आणि महात्मा सिद्धार्थ आदी अष्टमंत्रिमंडळाला माझी प्रार्थना आहे की ज्या प्रकारे ते पिताश्री महाराज दशरथांना त्यांच्या निर्भीक सल्ल्यांनी सहाय्य करायचे, त्याच प्रकारे निसंकोचपणे ते मला देखील नीतीचा मार्ग समजावतील आणि माझ्यातील वैगुण्याकडे माझं लक्ष वेधून घ्यायला कचरणार नाहीत. मी माझ्या प्रजेला आश्वासन देतो की मी धर्म, नीती, सत्य आणि न्यायाच्या आधारेच आपलं राज्य चालवीन. आजपासून प्रजेव्यतिरिक्त माझं स्वतःचं असं कुणीही राहिलं नाही. कधी जीवनातल्या सर्वात प्रिय वस्तूचा जरी त्याग करायचा झाला तरी मी क्षणभर देखील विलंब करणार नाही आणि प्रजाहिताच्या माझ्या कर्तव्याकडे कधीही तोंड फिरवणार नाही. प्राणत्याग करेन, पण प्रजाहिताचा त्याग कधीही करणार नाही.
रघुकुल Tilak भगवान श्री रामचंद्रांचा रघुकुल Tilak भगवान श्री रामचंद्रांचा रघुकुल Tilak भगवान श्री रामचंद्रांचा रघुकुल Tilak भगवान श्री रामचंद्रांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
महाराज, जी उपराज्ये अयोध्येच्या संरक्षण क्षेत्रात स्थित आहेत त्यांच्यापैकी बहुतांश राजे या क्षणी अयोध्येत उपस्थित आहेत. जेव्हा श्री हनुमानांकडून आपल्या लंकेतील युद्धाचा समाचार मिळाला, राजा भरतांच्या बोलावण्यावरून हे सर्व लंकेवर आक्रमण करण्यासाठी आपापलं सैन्य घेऊन अयोध्येत आले होते. परंतु गुरुदेवांची आज्ञा न मिळाल्यामुळे ते अभियान थांबवण्यात आलं होतं. आता हे सर्व या शुभप्रसंगी तुम्हाला त्यांनी आणलेल्या भेटी देऊन तुमचं प्रभुत्व स्वीकारू इच्छितात. महाराज, तुम्ही या सर्वांच्या भेटी स्वीकाराव्यात.
आम्ही आपल्या सर्वांचे अतिशय आभारी आहोत की तुम्ही राजा भरतांच्या एका हाकेवर एकत्र येऊन आर्यवर्ताच्या एकीला पुष्टी दिलीत. आर्य सुमंत, आपल्याकडून देखील या सर्व मित्रांना प्रतिउपहार दिले जावेत. आर्य, आपल्याकडून माझे परममित्र निषाद राजांना, किष्किंधा नरेश महाराज सुग्रीव आणि लंकाधिपती महाराज विभीषणांना विशेष भेट अर्पण केली जावी. आम्ही त्यांचे अतिशय ऋणी आहोत. महाराज सुग्रीव आणि महाराज विभीषणांच्या सहायताशिवाय महाराज रावणांवर विजय मिळवणे असंभव होतं. अयोध्या, किष्किंधा आणि लंकेत जी परस्पर मैत्री स्थापन झाली आहे ती समस्त देशांच्या प्रजेच्या कल्याणासाठी शुभ असेल अशी आम्हाला आशा आहे. मिथिला नरेश महाराज जनक यांनी स्वतः इथे येऊन संपूर्ण कौशल राज्याला सन्मानित केलं आहे आणि ते पितृतुल्य असल्याने आम्ही त्यांच्या आगमनाला आमच्या प्रती एक आशीर्वादच समजतो. त्यांची आमच्यावर सदैव अशीच कृपादृष्टी राहिली तर आम्हाला आमचं कर्तव्य पार पाडण्यासाठी शक्ती मिळत राहील. आमच्या सर्वांकडून परमपूज्य ब्रह्मापुत्र ऋक्षराज जांबुवंतांच्या श्रीचरणी भेट अर्पण केली जावी. त्यांचे आशीर्वाद आणि ज्ञानाशिवाय आमचा मार्ग कधीही सुकर झालाही नसता.
महाराज, माझा मोत्यांचा हार पवनपुत्र हनुमानांना भेट करू इच्छिते.
आता महाराणी सीता यांच्या वतीने एक विशेष उपहार ज्ञानी यांचे अग्रणी महाबली परमशक्तिशाली पवनपुत्र हनुमानांना भेट करू इच्छितो.
हा
हा महाराणी सीता यांचा वैयक्तिक हार आहे.
मात सिया ने तो हनुमत लाल को स्नेह सहित दी स्नेह निशानी। भक्त ने जाना के भक्ति का मोल चुकाने चली है सिया महारानी। औरों की श्रेणी में अपने को पाया तो आया कपीश की आंख में पानी। भक्त के भावुक अंतर पे कहाँ ठेस लगी, ये तो राम ही जानी, राम ही जानी।
Hanuman, आम्ही तर जन्मजन्मांतरासाठी तुझे ऋणी आहोत. या तुच्छ भेटीने हे ऋण नाही फेडले जाणार. तरी देखील महाराणी सीता यांच्या समाधानासाठी यांचा स्वीकार कर. ये घे Hanuman.
माते, मी तुमची आज्ञा टाळू शकत नाही, पण त्याआधी माझी छोटीशी विनंती ऐकून घ्यावी. अशोक वाटिकेत तुम्ही आशीर्वाद दिला होता की मला प्रभूंची अनन्य भक्ती प्राप्त व्हावी. जर मला वरदानच द्यायचं असेल तर असं करा, माझ्या वक्षस्थळावर या मोत्यांऐवजी तुम्हा दोघांची एकत्र छबी माझ्या हृदयावर कायमस्वरूपी अंकित व्हावी. हेच वरदान द्या, हेच वरदान द्यावं माते.
माता मेरी भक्ति को रत्नों से ना तोल, राम सिया का दरस ही है सबसे अनमोल।
वत्स, तू खरोखरच त्यासाठी योग्य आहेस. तथास्तु.
भाग्यवान Hanuman सा जग में दूजा नाहीं। राम सिया की युगल छवि जाके अंतर माही।
प्रभू, तुमच्या भक्ताला सेवेची एक संधी प्रदान करावी. प्रभू, तुमच्या भक्ताला सेवेची संधी प्रदान करावी, सेवेची संधी प्रदान करावी. प्रभू, तुमच्या सेवकाला तुमच्या सेवेची एक संधी द्या प्रभू, तुमच्या सेवेची एक संधी द्या प्रभू. प्रभू, प्रभू,
Hanuman, मी तर भक्तांचा सेवक आहे, स्वामी नाही.
प्रभू.
जय रामजी की. आस्तिकांची चिरकाळापासून धारणा आहे की वेद ज्या परमतत्वाचं वर्णन करतात, रामायणात तेच नारायण तत्व श्रीराम रूपाने वर्णिलं आहे. साक्षात वेदच भगवान वाल्मिकींच्या रूपातून रामायण रूपाने प्रकट झाले. म्हणूनच श्रीमद वाल्मिकी रामायणाची वेदतुल्याची प्रतिष्ठा आहे. तसं तर पुराणाचे रचयिते महर्षी वेद व्यासांपासून महाकवी कालिदास, महाकवी भवभूती, महाकवी भास, भगवान शंकराचार्य, प्रभू रामानुजाचार्य आणि स्वतः गोस्वामी तुलसीदासांनी भगवान वाल्मिकी आणि त्यांच्याद्वारे रचित रामायणाची स्तुती केली आहे. याच प्रकारे भगवान महापुराण, स्कंदपुराण, वृद्धधर्मपुराण, अग्निपुराण इत्यादी अनेक पुराणात महर्षी वाल्मिकी आणि त्यांच्या रामायणाचं रामराज्यापासून सुरू करून सीता वनवास आणि luv Kush कांडापर्यंत विस्तारपूर्वक वर्णन आहे. मग जस जसा वेळ पुढे सरकत गेला, भिन्न विभिन्न ऋषी, संत, कवी आणि नाट्यकारांनी त्यांच्या त्यांच्या रुची आणि सामर्थ्यानुसार वारंवार त्या कथेचं पुनर्लिखाण केलं, गायन केलं आणि त्याचं प्रदर्शन केलं. विद्वानांनी अनंत व्याख्या लिहिल्यात. या व्यतिरिक्त Jain ग्रंथात सुद्धा याच रामकथेला थोड्या थोड्या फरकाने लिहिलं. म्हणूनच आम्ही जिथे गोस्वामी तुलसीदासांची साथ नाही सोडली, तिथे Jain धर्मातील पद्मपुराण आणि कृतिवासांचा बंगाली रामायण, एणुतच्छण यांच्या मल्याळी रामायणाचा देखील आधार घेतला. हे स्वाभाविकच आहे की प्रत्येक कवी आणि लेखकाने त्यांच्या त्यांच्या काळातील मान्यतेनुसार त्या मूळ कथेचं पुनर्वर्णन केलं आहे. म्हणूनच आम्ही सुद्धा ऋषीमुनी, महाकवी, कथावाचक, विद्वान आणि लोकसाहित्याच्या भंडारातून थेंब थेंब जमा करून जी Ram Katha सागर तुमच्या भेटीला घेऊन आलो आहोत, त्यामध्ये आपल्या काळाच्या मान्यतेनुसार आणि आपल्या धारणेनुसार आम्ही सुद्धा त्या कथेचं पुनर्वर्णन अथवा नवीन वर्णन केलंय. म्हणूनच आमचे परमपूज्य गुरुदेव भगवती सीता आणि खूप मोठे रामभक्त श्री हनुमानजींच्या परमसाधनेनं आम्हाला जी प्रेरणा मिळाली आहे त्यानुसारच आम्ही या उत्तर रामायणाचं चित्रीकरण केलंय. आशा करतो की ज्ञानवंत त्यातील त्रुटींकडे दुर्लक्ष करतील, केवळ आमच्या प्रयत्नांचं मूल्यांकन करतील. जय रामजी की.
मंगल भवन अमंगल हारी, द्रव हो सुदशरथ अजिर बिहारी। सीताराम चरित अति पावन, मधुर सरस अरु अति मन भावन। पुनि पुनि कितने हो सुने सुनाए, हिय की प्यास बुझत न बुझाए।